भारतात चक्रीवादळाने थैमान घातलेलं आहे. अनेक ठिकाणी अनेक लोकांचे हाल होत आहेत. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये वादळात एक झाड सापडल्यानंतर मुलांनी काय केलेलं आहे पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये मुलांनी तर कमालच केलेली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, जेव्हा वादळ वारे आले त्यानंतर एक झाड अक्षरशः उपटून पडायच्या मार्गाला असतं, परंतु इथं मुलांनी त्याला आधार दिलेला आहे. पहिल्यांदा दोन मुले आधार देतात, परंतु त्यानंतर सुद्धा ते झाड पडण्यापासून आवरत नाही. त्यानंतर तिसरा मुलगा सुद्धा जातो आणि त्यानंतर त्यांना आधार देतो. अनेक लोकांना झाडांचे हे महत्त्व माहीत नाही, परंतु या मुलांनी जे कार्य केलेलं आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. अशाच प्रकारचे जर भारतामध्ये किंवा पृथ्वीवर झाडं वाचवली तर खूप चांगलं होईल, अशा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. पृथ्वीचं समतोल वातावरण जर राखायचं असेल तर झाडं हे वाचवलीच पाहिजे ते, अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. या मुलांचं सर्व स्तरातून कौतुकसुद्धा होत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.